आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कानडगाव येथे गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून या परिसरामध्ये सातत्याने वावरत असल्याचे आजूबाजूचे शेतकरी व जंगल परिसराशेजारील तसेच शेतातील मजूर यांच्या निदर्शनास बऱ्याच वेळेला दिसून आला. तरी या संदर्भामध्ये काल वनविभाग चांदवड यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संधान साधून त्यांना बिबट्या संदर्भात माहिती दिली असता तात्काळ वनविभागाचे RFO Kute, forester Gaikwad, कर्मचारी खंदारे, वनरक्षक प्रवीण चव्हाण, अशोक शिंदे यांनी प्रत्यक्षरित्या ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे त्या परिसरात प्रत्यक्ष फिरून त्यांच्या पाऊलखुणा, पावलाचे ठसे, विष्ठा आणि पाऊलवाटा शोधण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये तरस नावाचा हिंस्त्र प्राणी व बिबट्या यांच्या पाऊलखुणा आढळून आल्या. व्यवस्थापन समिती अध्यक्ष मच्छिंद्र बिडगर यांनी ग्रामस्थांनी कानडगाव येथे पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी करण्यात आल्याने वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी राघव पुंजा राजनोर यांच्या शेतात बिबट्याचा वावर सातत्याने होताना दिसत होता. त्यामुळे राजनोर यांच्या शेतात पिंजरा लावण्यात आला, जेणेकरून रायपूर तालुका चांदवड येथे महिनाभरापूर्वी एका माणसाला जीव गमवावा लागला, तशी वेळ कानडगाव येथील शेतकऱ्यांना येऊ नये यासाठी कानडगाव येथे वनविभागाच्या शेजारील शेतामध्ये हा बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला आहे. यावेळी मच्छिंद्र बिडगर, ग्रामवन व्यवस्थापन समिती अध्यक्ष कानडगाव बापूसाहेब राजनोर, राघू पाटील राजनोर, भगवान राजनोर, हरी गुमनर, अंकुश गुमनर, भागवत राजनोर, निवृत्ती लांडे, बाळू गुमनर व ग्रामस्थांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना मदत करून ते उपस्थित होते. परिसरातील शेतकऱ्यांना सावध राहण्यासंदर्भात सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून बिबट्या आपल्या वस्तीजवळ येणार नाही व आल्यास त्याला सहज परतावून कसे लावायचे या संदर्भात शेतकरी, मजूर यांना समजावून सांगण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतासाठी भाऊसाहेब आहिरे.
आज मौजे कानडगाव या ठिकाणी गेल्या 2-3 दिवसापासून बिबट या हिंस्र वन्य प्राण्यांचा वावर असल्याने मौजे कानडगाव येथील स्थानिक ग्रामस्थ असतील, तसेच ग्रामोने जे ग्रामोनेचे अध्यक्ष असतील श्री मच्छिंद्रजी बिडगर यांच्या भ्रमणध्वनी संदेशाद्वारे आम्ही या ठिकाणी दिनांक 25, 26 नका, दिनांक 26/7/2025 रोजी या ठिकाणी कानडगाव परिसरात बिबट या वन्य प्राण्यांचा वावर असल्याने या ठिकाणी आम्ही फिरस्ती केली असून की त्या ठिकाणी आम्ही त्यांचे पाऊल खुणा असतील, विष्ट्या असतील किंवा त्याचा बिबट या वन्य प्राण्यांचा पाऊलवाट असतील, या इत्यादी प्रकारच्या शोध मोहीम घेण्याचं आम्ही काम काल या ठिकाणी आम्ही श्री अध्यक्षांद्वारे केलं आहे. आणि त्यांच्या मागणीनुसार आम्ही या ठिकाणी मौजे कानडगाव येथे एक बिबट्यासाठी एक पिंजरा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मी ग्रामस्थांना एवढंच विनंती करेल की या ठिकाणी थोडंसं वन विभागाला त्यांनी सहकार्य करावे, जेणेकरून आपलं जो ध्येय आहे की बिबट पिंजऱ्यात यावा, यासाठी कुणीही या पिंजऱ्याकडे येऊ नये किंवा बिबट या वन्य प्राण्याला काय म्हणतात, त्याला त्रास देऊ नये, त्याला त्याच्या पाऊलवाटा असतील किंवा काय असतील त्याला डवचण्याचा प्रयत्न करू नये, एवढं सांगेल. धन्यवाद.
गेल्या 5-6 दिवसापासून कानडगाव आणि कानडगाव परिसरामध्ये डोंगर भागामध्ये जो बिबट्याचा वावर आपण ऐकतोय, बऱ्याच शेतकऱ्यांनी बघितला, काहींनी रात्रीच्या वेळेला कुत्री वगैरे नेले, काहींचे बकरे गेल्या. त्या संदर्भामध्ये काल आम्ही वन कर्मचाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती दिली आणि आमचे चव्हाणदादा असतील, खंदारेदादा असतील, त्यानंतर अशोकराव शिंदे, ही सगळी मंडळी आली. डोंगर परिसरात जाऊन आम्ही काही माहिती घेतली, तिथं काही त्यांचे ठसे शोधले. त्या ठशांच्या माध्यमातून कळालं की तो तरस आणि बिबट्याचा वावर दिसतोय. म्हणून आम्ही ग्रामस्थांनी सगळ्यांनी विनंती केली आणि आज त्यांनी हा पिंजरा दाखव, पिंजरा, हा पिंजरा आणला आहे. आज ग्रामस्थ, ही ग्रामस्थांचे पण फोटो दाखव. हे सगळे ग्रामस्थ, या परिसरातील शेतकरी आलेले आहे आणि आम्ही हा पिंजरा आज श्री चव्हाण जे आमचे फॉरेस्टचे गार्ड आहे त्यांच्या माध्यमातून आणि त्यांचे जे वनमजूर आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही हा पिंजरा आज लावला आहे. सुदैवाने हा आमच्या परिसरात असणारा हा जो बिबट्या आहे याने रायपूरसारखा नरबळी घेऊ नये आणि असणारे आमचं जे पशुधन आहे याचंही नुकसान होऊ नये, हा पवित्र हेतू ठेवून आज कानडगावमध्ये आम्ही हा लावतोय. सुदैवाने त्याचं इथं प्रवेश व्हावा, तो आमच्या कब्जेमध्ये यावा आणि त्याला आम्ही पुन्हा जर सापडला तर पुन्हा त्याला चांगल्या जंगलामध्ये की तिकडे त्याचा सहज उदरनिर्वाह होईल आणि त्याचं संगोपन होईल आणि आमचा त्रास कमी होईल, या दृष्टीने आम्ही आज कानडगावमध्ये हा पिंजरा लावलेला आहे. माझ्याबरोबर चव्हाण आहे, ग्रामस्थ आहे आणि मी वन विभागाचा अध्यक्ष या नात्याने आपल्याला विनंती करतो की या परिसरात कुणी येणार नाही याची दक्षता सगळ्यांनी घ्यावी.